विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीला चांगलं यश मिळणार आहे. राज्यामध्ये 180च्या पुढे जागा महाविकास आघाडीला मिळतील आणि जिल्ह्यातील 12ही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली. संगमनेर तालुक्यातल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या जोर्वे गावात काँग्रेस नेते आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे मविआचे उमेदवार बाळासाहेब थोरातांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. ते म्हणाले की संगमनेर तालुक्यातील जोर्वे हे माझं गाव आहे आणि हे गाव शिर्डी विधानसभा मतदारसंघात येत आहे. त्यामुळे मी शिर्डी विधानसभेचा मतदार आहे आणि या जन्मभूमीमध्ये मतदान करताना खूप आनंद होत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत सर्वात ज्येष्ठ सदस्य म्हणून मी आहे. मी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं सलग नवव्यांदा विधानसभा निवडणुकीला सामोरं जात आहे. माझ्या मतदारसंघातील मतदार हे मला चांगली साथ देतील याची मला पूर्ण खात्री आहे. महाविकास आघाडीच्या राज्यातील 180 पेक्षा जागा निवडून येतील, यासह अहिल्यानगर जिल्ह्यातील 12ही जागा निवडून येतील अशी खात्री असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या 2-2.5 वर्षात विविध राजकीय पक्षांमध्ये तोडफोड झाल्यामुळे राज्याची परिस्थिती खूप अवघड झाली असून राजकारणाचा दर्जा खालावला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. हे सर्व दुरुस्त करण्याची मोठी जबाबदारी आता मतदार राजावर असल्याची भावना देखील बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली.
बरोबर आहे का, हे गाव आहे जोर्वे आणि हे गाव शिर्डी मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळं मी शिर्डी मतदारसंघाचा मतदार आहे आणि आनंद आहे. शेवटी असं आहे की स्वतःच्या गावामध्ये मतदान करणं ही अत्यंत चांगली गोष्ट असते, कारण ही जन्मभूमी आहे माझी.
नव्यांदा निवडणुकीला सामोरं जात आहे, काय विश्वास घेऊन?
हा, हे खरं आहे की आता विधानसभेतल्या सर्व सदस्यांमध्ये सर्वात ज्येष्ठ मी आहे आणि यामध्ये परमेश्वर असेल, माझे नागरिक असतील, मतदार असतील, माझे वडीलधारे असतील, सोनियाजी, आदरणीय सोनियाजी, या सगळ्यांच्या आशीर्वादानंच ही वाटचाल माझी होते आहे आणि म्हणून संगमनेर मतदारसंघामध्ये मी नवव्या वेळेस निवडणूक लढवतो आहे. मला खात्री आहे की माझे मतदार मला चांगली साथ देतील, चांगले आशीर्वाद देतील.
जिल्ह्यात 12 जागांपैकी महाविकास आघाडीची काय परिस्थिती राहील, काय विश्वास?
नाही, मला तर महाविकास आघाडीच्या 12ही जागा येतील असं वाटतंय. दुर्दैवानं परिस्थिती तर महाराष्ट्राची गेल्या 2-2.5 वर्षात अत्यंत कठीण झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. एकंदर जो आपला दर्जा आहे राजकारणाचा तो खालावलेला आहे. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न तर आणखी निर्माण झालेले आहे. ही ही स्थिती आहेच आहे, मान्य करावं लागते की काळजीच्या गोष्टी आहेत. विशेषतः राजकीय दर्जा जो आहे महाराष्ट्राचा एक संस्कृतीचा, हा या सगळ्या गोष्टी फोडतोडीमुळं याच्यामुळे खूप प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे सगळं दुरुस्त करण्याची जबाबदारी पहिले तर आता मतदारांची आहे आणि त्यानंतर आमची आहे.
महाविकास आघाडीचं राज्यात काय चित्र राहील, किती जागा अपेक्षित आहेत?
महाविकास आघाडीला खूप चांगलं यश मिळेल याची खात्री मला आहे आणि मी तर कायम सांगतोय की एकंदर कालपर्यंतचाही जो अहवाल आमचा मी घेतलेला आहे त्या पद्धतीनं आम्ही 180 पार केले तर आश्चर्य मानू नका.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.